लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संवेदनशील म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिक मध्य विधानसभेच्या उमेदवारांनी मध्य नाशिक येथील मतदान केंद्राची पाहणी केलेली आहे. shivsena ठाकरे गटाचे उमेदवार वसंत गीते आणि भाजपचे उमेदवार देवयानी फरांदे या दोघांनी मुस्लिम बहुल भागात मतदार केंद्राची पाहणी केली आहे. दुपारी बारा वाजेपासून मतदार राजा घराच्या बाहेर पडून मतदान केंद्रावर गर्दी करताना पाहायला मिळतोय. मात्र मतदान केंद्रावर धीम्या गतीनं मतदान सुरू असल्याच्या तक्रारी मतदारांनी उमेदवारांना केल्या. त्याबाबत उमेदवारांनी निवडणूक आयुक्तांकडे तक्रार दाखल केलेली आहे. ज्या ठिकाणी मतदान यंत्र बंद पडलेले आहेत त्या ठिकाणी वाढीव वेळ देण्याचं आश्वासन निवडणूक आयोगानं दिल्याचं वसंत गीते यांनी म्हटलंय. तर शांततेचं आवाहन करत घराबाहेर पडून शंभर टक्के मतदान करा याबाबत भाजपच्या उमेदवार देवयानी फरांदे यांनी जनतेला आवाहन केलेलं आहे.
मी आज प्रत्येक मतदान केंद्रावरती फिरत आहे. लोक मतदानासाठी चांगल्या रांगेमध्ये उभे आहेत आणि जोमाने उत्साहाने मतदान करतायत. आणि उर्वरित सर्व नाशिककरांना देखील विनंती करेल की आपण घरात न थांबता लोकशाहीच्या ह्या उत्सवामध्ये सहभागी होऊन लोकशाहीला आपण सक्षम करूया, प्रगल्भ करूया आणि आपण सर्वजण मतदानाला बाहेर पडून एक मोठा उच्चांक नाशिककरांनी गाठावा अशी मी नम्रपणे विनंती करते.
सकाळी सातचा टाईम होता मतदानाचा. लोकांनी साडेसहाला रांगा लागल्या होत्या, पावणे सहाला रांगा लागल्या होत्या आणि मतदान खूप चांगल्या पद्धतीने होतं आहे. मतदानाचा वेग जर बघितला तर खरं तर मशीन त्या ठिकाणी स्लो होत आहे. तर अधिकाऱ्यांना विनंती केली, जे निवडणूक निर्णय अधिकारी आहे त्यांनाही सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही कोणालाही अन्याय होऊन देणार नाही, जे आहे लाईनमध्ये त्यांना आम्ही शंभर टक्के होऊ.
पण काही ठिकाणी एक तास उशिरा झाला आहे मत मशीन चालू व्हायला त्या ठिकाणी.
मग आम्ही तसा अर्ज दिला, ऑनलाईन कंप्लेंट केली आहे आणि जेवढा मशीन ज्यावेळेस तेवढं बंद पडलं तेवढा वेळ ते वाढून देते. निश्चितपणे लोकसभेच्या निवडणुकीला हाच प्रकार त्यांनी केला होता. त्याची खबरदारी घेऊन अगोदर आम्ही सर्व लेखी पत्र दिले आहे, निवडणूक निर्णय अधिकारी, कलेक्टर यांना सगळ्यांना दिले आणि आत्ता पण ऑनलाईन ताबडतोब कंप्लेंट केली आहे. त्याचा रिप्लाय पण त्यांनी दिला आहे की जी मशीन बंद पडली होती तिच्यातमधला एक तास जो वाया गेला असेल तर तो आमच्या अधिकाऱ्यांना सांगून आम्ही त्या त्या खोलीचा टायमिंग वाढून देऊ.
नाही, पण ज्या.
निश्चितपणे या सगळ्या तक्रारीची दखल आम्ही घेऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे दिले आहे. नाही, आता काय समोरच्या उमेदवाराचं त्याच्या लक्षात आलेल्या या सगळ्या गोष्टी की आपला पराभव आपल्या डोळ्यासमोर दिसतोय, त्याच्यातून या सगळ्या उद्योग ते करताय. मी तो जाब आम्ही विचारतोय, अधिकाऱ्यांना विचारतोय. आता शेवटी या सगळ्या एवढ्या मोठ्या याच्यामध्ये काही घटना घडल्या असल्या तर आम्ही ते सतरा नंबरचा फॉर्म भरून ते करून घेतो.
संजय परमार, nashik news, Nashik.